मोनिनने मुंबईत तिसरा भारतीय प्रयोगात्मक स्टुडिओ केला सुरू. मोनिन इंडिया स्टुडिओ मुंबईतील शीतपेय क्षेत्रात नवीन युगातील उत्कृष्टतेला प्रेरणा देण्यासाठी चालवणार आहे. निसर्गाच्या चवींमध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी ओळखला जाणारा मोनिन प्रीमियम सिरप ब्रँडला मुंबईत आपला नवीनतम अनुभवात्मक स्टुडिओ उघडण्याची घोषणा करताना खूप आनंद होत आहे. दिल्ली आणि बंगळुरूमध्ये यशस्वी प्रक्षेपणानंतर हा नवीन स्टुडिओ मोनिनची भारतीय बाजारपेठेशी बांधिलकी आणखी मजबूत करतोय. जुहूच्या सांस्कृतिक केंद्रामध्ये स्थित मुंबई स्टुडिओ सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिकृतपणे सुरू होईल. सहसृजनशीलतेसाठी जागा म्हणून डिझाईन केलेले मोनिन स्टुडिओ भागधारकांना समुदायाशी जोडण्यासाठी आणि त्यांचे सर्जनशील प्रयत्न वाढवण्यासाठी एकत्र येण्याचं ठिकाण म्हणून काम करेल. हे वातावरण होरेका व्यावसायिक आणि उद्योगातील नेते यांच्यातील सहयोग सुलभ करेल, नाविन्यपूर्ण पाककृतींच्या विकासास चालना देईल. मोनिन इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक जर्मेन अराउड यांनी मुंबई स्टुडिओबद्दलचा उत्साह शेअर केलाय. भारतीय एफ अँड बी क्षेत्र भरभराट होत आहे आणि मोनिन शीतपेय क्षेत्रात नवीन निर्मिती सादर करण्यासाठी योग्य स्थितीत आहे. स्टुडिओ उद्योग तज्ज्ञांच्या नेतृत्वात प्रेरणा ड्रायव्हिंग पेये आणि स्वयंपाकासंबंधी नवकल्पनांचे केंद्र बनणार आहे. आमच्या मेक इन इंडिया उपक्रमाचा एक भाग म्हणून आमच्याकडे एक महत्वाकांक्षी विस्तार योजना आहे, ज्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात काम करण्याची काम सुरू होण्याची अपेक्षा असलेल्या कारखान्यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त हैदराबादमधील आमचे नवीन आर एन डी केंद्र आमच्या प्रमुख खात्यांसाठी स्थानिक पातळीवर चवीनुसार आणि तयार केलेले उपाय तयार करण्यावर, प्रत्येक स्तरावर समुदायांना जोडण्यावर लक्ष केंद्रित करेल. जुहू तारा रोडला लागून असलेल्या एका शांत भूखंडावर सुंदर नूतनीकरण केलेल्या बॉलिवूड बेव्हरली हिल्स बंगल्यात मोनिन सेंटरचे उद्दिष्ट आदरातिथ्य वाढवणे आहे. त्याची मोकळी मांडणी आणि आधुनिक उपकरणे कल्पनांना आणि सर्जनशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन केलेली आहेत. परिणामी परिणामकारक नवकल्पना दिसत आहे. स्थानिक स्वरूपासाठी वचनबद्ध स्टुडिओच्या डिझाईन्समध्ये टेराकोटा जाळी, मातीच्या छतावरील टाईल्स आणि वारली कला यासारख्या घटकांचा समावेश आहे, ज्यांना प्रदेशातील समृद्ध सांस्कृतिक वारसा प्रतिबिंबित करण्यासाठी विचारपूर्वक एकत्रित केले गेले आहे. आता भारतभर तीन प्रायोगिक स्टुडिओ कार्यरत असून मोनिन स्थानिक प्रतिबद्धता आणि टिकाऊपणाच्या समर्पणावर जोर देते. यात जीवन हा एक सर्जनशील प्रवास आहे या विश्वासाला मूर्त स्वरूप देते. Bureau report, A S Marathi news, doctor Anant Kharade, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.